शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि सांगली जिल्ह्यातल्या कोल्हापूरचे सुपुत्र बॅरिस्टर PG. Patil हे एक आयुष्यभर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या शैक्षणिक विचारांचे एक विचारदूत म्हणून वावरले. बॅरिस्टर PG. Patil ह्यांचं वक्तृत्व हे चित्रमय शैलीमध्ये असायचं आणि ते आपल्या भाषणामध्ये प्रत्यक्ष चित्र आणि प्रतिमा उभा करायचे. त्यांच्या भाषणामधल्या एक गाजलेला किस्सा आज आपण चर्चेसाठी घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराज गोवळकोंड्याच्या कुतुबशाहच्या दरबारामध्ये गेले आणि त्या दरबारामध्ये गेल्यानंतर गोवळकोंड्याचा कुतुबशाह छत्रपती शिवाजी महाराजांना असं म्हणाला की तुमच्या लष्करामध्ये हत्तीदळ नाही, तुमच्या लष्करामध्ये फक्त घोडदळ आहे आणि तुमच्या लष्करातले जवान हे मावळे छोट्या चणीचे आहेत आणि आमच्याकडे तर हत्तींची संख्या जास्त आहे, तेव्हा हे तुमचं छोट्या चणीचं घोडेस्वारी करणारं सैन्य हे हत्तीवरती एक विजय कसा मिळवणार, हत्तीबरोबर हे सैनिक कसे लढणार? त्यावेळा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांकडे एक नजर टाकली आणि हत्तीशी लढायला कोण तयार आहे असं विचारल्याबरोबर एक मावळा समोर उभा राहिला, त्याचं नाव येसाजी कंक. आणि येसाजी कंकानं हत्तीबरोबर लढण्याचं हे आव्हान स्वीकारलं. दुसऱ्या दिवशी भर मैदानामध्ये प्रचंड दारू पाजलेला हत्ती आणि येसाजी कंक नंग्या तलवारीनिशी या मैदानामध्ये उतरला. या दोघांच्यामध्ये दीर्घकाळ लढाई झाली. हत्तीचं अनेक वेळा झालेलं आक्रमण येसाजी कंकानं चुकवलं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये येसाजी कंकानं हत्तीच्या गंडस्थळावरती उडी मारली आणि तलवारीच्या एका घावेमध्ये त्या सोंडेचे दोन तुकडे केले आणि तो हत्ती ची ची असा आवाज करीत कोपऱ्यात जाऊन पडला. <coughs> येसाजी कंकाचा हा विजय झाल्यानंतर गोवळकोंड्याचा कुतुबशाह येसाजी कंकाला असं म्हणाला की तू माझ्याकडे ये, मी तुला 5000 मनसबदार करतो. त्याला येसाजी कंकानं दिलेलं उत्तर महाराष्ट्राला आजही अभिमान वाटेल असं आहे. येसाजी कंक असं म्हणाला की माझ्या महाराजांनी दिलेलं मला मानाचं कडं जे आहे ते तुमच्या 5000 मनसबदारीपेक्षा लाख मोलाचं आहे. अर्थात अशा प्रकारची निष्ठा शिवाजी महाराजांच्या काळातल्या मावळ्यांच्यामध्ये होती, म्हणून तर शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील दीर्घकाळ मराठी सैन्य झुंजत राहिलं. आता ही जी इतिहासातली घटना आहे हे बॅरिस्टर PG. Patil <coughs> त्यांच्या इंग्रजीमध्ये सांगताना, अर्थात बॅरिस्टर PG. सरांचं इंग्रजी हे ऐकल्यानंतर आपण मराठीच ऐकतोय असं वाटेल इतपत सहज सोपं इंग्रजी बोलत. बॅरिस्टर PG. Patil म्हणायचे, इंग्रजीच्या एका शिक्षकानं वर्गात हा गोवळकोंड्याच्या कुतुबशाच्या दरबारातला किस्सा सांगितला. तो कसा सांगितला, तर ते शिक्षक म्हणाले, "येसाजी Kank went to the maidan and then Hatti also went to the maidan. Yesaji Kank jumped and jumped and Hatti also jumped and jumped. Finally, Hatti and Yesaji, both of them went into the middle of the ground, went into the middle of the ground and both of them dashed together, both of them collided together. Finally, Yesaji Kank jumped on the gandasthala of that Hatti and then gave such a tadakha with his sword on the सोंड of that Hatti that सोंड was cut away into two parts and the Hatti went making the noise chi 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 in the corner." नशीब, बॅरिस्टर PG. Patil त्यांच्या काळातल्या शिक्षकाचा किस्सा सांगत होते. तोच जर शिक्षक आजच्या 2020 जमान्यातला असता तर तो असं म्हटलं असता, "Yesaji Kank jumped on the gandasthala of that Hatti, then gave such a tadakha with his sword on the सोंड of that Hatti that सोंड was cut away into two parts. The Hatti went making the noise chi chi in the corner and Yesaji Kank waved his sword in the direction of Chhatrapati Shivaji as our Virat Kohli waves his bat in the direction of Anushka Sharma after completing his century.